एक शक्तिशाली वादळ जपानला धडकले. मुसळधार पाऊस आणि वाऱ्यासह आलेल्या सर्वात भीषण पुरामुळे एकशे तीस लोकांचा मृत्यू झाला आणि दहा हजार पेक्षा जास्त लोक विस्थापित झाले. माबिसो जिल्हा सर्वाधिक नुकसान झालेले क्षेत्र आहे. एक शांत आणि प्रसन्न गाव चिखल आणि पाण्याखाली गाडले जाऊन एका भीषण दृश्यात बदलले. पुरामुळे झालेले नुकसान इतके प्रचंड आहे की पीडित लोक घरी परत जाऊ शकत नव्हते. ते दोन महिन्यांपासून आश्रयस्थानांमध्ये अस्वस्थपणे राहत आहेत. आंतरराष्ट्रीय वी लव्ह यू फाउंडेशनच्या अध्यक्षा झांग गिल जाह यांनी जपानमधील चक्रीवादळामुळे झालेल्या नुकसानाबद्दल ऐकले आणि एकोणीसाव्या न्यू लाईफ कॉन्सर्टद्वारे मदत निधी तयार केला. अध्यक्षा झांग गिल जाह यांच्या इच्छेनुसार वी लव्ह यूच्या सदस्यांनी त्या शेजाऱ्यांना प्रेम आणि मनापूर्वक सांत्वना दिली जे पुराच्या प्रभावामुळे शारीरिक आणि भावनिकदृष्ट्या पीडित होते. आंतरराष्ट्रीय WeLoveU foundation Osaka शाखेचे सदस्य एकत्रित आले आहेत आणि ते खूप व्यस्त आहेत.
आम्हाला आशा आहे की एका माताच्या हृदयातून येणाऱ्या आमच्या मदतीमुळे पीडित पुन्हा सावरले जातील. आम्ही त्यांच्यासाठी मदतीच्या वस्तू पॅक करत आहोत.
माताच्या अंतकरणासह प्रेम आणि प्रामाणिकपणा दैनंदिन गरजेच्या वस्तू व्यवस्थित रचलेल्या बॉक्समध्ये सामावलेले आहे. दुसऱ्या दिवशी वी लव्ह यू सदस्य अस्थायी आश्रयामध्ये राहत असलेल्या पीडितांना भेटतात. अध्यक्षा झांग गिल जाह यांच्या इच्छेनुसार वी लव्ह यूच्या सदस्यांनी मनापासून तयार केलेल्या वस्तूंना पाहून वृद्ध लोकांना खूप आनंद झाला आहे. वी लव्ह यू सदस्यांसोबत बोलत असताना ज्येष्ठांना त्यांच्या अंतःकरणात खोलवर माताचे प्रेमळ प्रेम जाणवले.
直接直接哎哎，
纸的话就特别能用してください。あの応援しますから、私たちもいつもいつも思ってますから、元気出してください。
嗯，没事没事，嗯。谢谢你们，我倒没有受啥罪，但是就是这个环境、这个氛围让我非常感动，非常周到，非常感谢，非常感谢啊。
बहुतेक पीडित ज्येष्ठ असल्यामुळे सदस्यांनी आश्रयाच्या आतील आणि बाहेरील भाग स्वच्छ करण्याची योजना आखली आहे आणि प्रत्येकजण आपापल्या जागेवर कठोर परिश्रम करत आहेत. इतरांना मदत करण्याच्या आनंदाने सर्व सदस्य हसत आहेत आणि शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या खचलेल्या पीडितांना आशा देऊ इच्छितात.
मला आशा आहे की आमचे प्रेमळ मन त्यांच्यापर्यंत पोहोचेल आणि आमच्या सेवेद्वारे त्यांना माताच्या प्रेमाची जाणीव होईल.
माताच्या हृदयाने दुःखात आणि अडचणीत असलेल्या शेजाऱ्यांची काळजी घेत ते जखमी हृदयांना सांत्वना देतात. जेथे जेथे माताच्या प्रेमाची आवश्यकता आहे तेथे आंतरराष्ट्रीय वी लव्ह यू फाउंडेशन जाईल.